बाळासाहेब डांगे युवा मंच द्वारा आयोजित चांडाळ चौकडीच्या करामती आणि होममिनिस्टर खेळ पैठणीच्या कार्यक्रमातून जोरदार शक्तिप्रदर्शन. सध्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होणार असल्याने अनेक उमेदवार मैदानात उतरण्याची तयारी करत आहेत, तर काही उमेदवार माघार घेऊन दुसऱ्या उमेदवाराला पाठिंबा देत आहेत. अशा वेळेस आपला हक्काचा माणूस बाळासाहेब डांगे यांनी कवठे यमाई टाकळी हाजी जिल्हा परिषद गटात उमेदवारी जाहीर केलेली आहे. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती दिसून आलेली होती. कवठे यमाई आणि टाकळी हाजी पेठ भागातील प्रत्येक गावात जाऊन घरोघरी आग्रहाचे आमंत्रण पत्रिका वाटण्यात आलेली होती. या कार्यक्रमाला सर्वसामान्यांपासून ते राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. सूत्रसंचालन निलेश पडवळ यांनी केले, तर आभार आपला हक्काचा माणूस बाळासाहेब डांगे यांनी केले.
आज बाळासाहेब डांगे यांनी आयोजित केलेला चांडाळ चौकटी हा कार्यक्रम आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठातील सर्व मान्यवर मंडळी, सर्व ग्रामस्थ मंडळी, महिला भगिनी, आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात.
धन्यवाद.
प्रथमतः आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करते. आताच आमचे बंधू गणेश भाऊंनी खरं पाहिलं तर मैत्री कशी जपावी हे सांगितलं. आम्ही सुद्धा 2 दिवसापूर्वी कार्यक्रम केला जागरण गोंधळाचा. कार्यक्रम करत असताना बाळासाहेब आले आणि मैत्री कशी जपावी त्यांनी सुद्धा आम्ही त्यांना आग्रहाचं निमंत्रण दिलं आणि त्या निमंत्रणाचा स्वीकार करून ते सुद्धा उपस्थित राहिले. आणि आम्ही कोणताही कार्यक्रम असू द्या, आम्ही कधी असं धरलं नाही का हा विरोधक आहे याच्या संग बोलायचं नाही हे करा, असं आम्ही कधीच केलं नाही. बाळासाहेब माझे बंधू होते, अण्णांचे मित्र आहे, ते असंच नातं आमचं मैत्रीचं शेवटपर्यंत राहणार आहे. खरं पाहिलं तर राजकारण राजकारणाच्या जागी करायचं असतं, पण आज बाळासाहेब असन, सर्व कार्यकर्ते असन, अतिशय आपल्यासारखे चांगल्या प्रकारे त्यांनी कार्यक्रम केलेला आहे. मी आमच्या टाकळी हाजी ग्रामस्थांच्या वतीने, टाकळी हाजी गावचे आदर्श सरपंच दामोशेठ घोडे यांच्या वतीने आणि लोकनेते देवजीजी निकम साहेब यांच्या वतीने मनापासून पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि या ठिकाणी थांबते.
सुनील सेठ वाघदरे पाटील आपण.
आज आपण सर्वजण बाळासाहेब डांगे युवा मंच आयोजित चांडाळ चौकडीच्या करामती आणि होममिनिस्टर या दोन्ही कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद कवठे टाकळी हाजी गटातून, त्याचप्रमाणे काही पाहुणे बाहेरचे सुद्धा आहेत, आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. उपस्थित आपल्या सर्वांचं पहिल्यांदा मी आमच्या डांगे परिवाराच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो आणि जास्त बोलण्याची काही गरज नाही, कारण मी हा जो कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमासाठी किती लोकांचं प्रेम आहे ते पाहण्यासाठी आयोजित केला आणि माझा अंदाज होता त्याच्यापेक्षा डबल आपण उपस्थित राहिलात, त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. ताकाला जाऊन गाडगं लपवायचं काही कारण नाही. मी आता जिल्हा परिषदेची उमेदवारी म्हणजे उभा राहणार आहे, त्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण उपस्थित आहात. जनतेची सेवा करणं हे प्रत्येक माणसाचं काम आहे, तसं माझंही काम आहे. परंतु जनतेची सेवा करीत असताना पद असल्यानंतर सेवा करणं आणि पद नसल्यानंतर सेवा करणं याच्यात खूप मोठा फरक आहे. माझ्याकडं आतापर्यंत कोणत्याही लाभाचं पद नव्हतं, ज्या लाभामुळं मी तुमची कामं करू शकतो. परंतु मला जेवढं शक्य झालं, माझ्या प्रपंचातून उरलेलं तेवढं मी प्रत्येकाच्या सुखादुखात सहभागी होण्याचा प्रयत्न केला आणि कोणत्याही लाभाचं पद नसल्यामुळं मी अनेक नेत्यांच्या संपर्कात आलो, परंतु माझं स्वतःचं असं कोणतंही काम मी आत्तापर्यंत कोणत्याही नेत्याकडे नेलं नाही, कारण माझं कोणताही व्यवसाय नव्हता. विशेष म्हणजे दुसऱ्या प्रकारचा कोणताही व्यवसाय नव्हता की जिथं नेत्याची गरज लागते. मी तुमच्यातला सर्वसामान्य शेतकरी, शेती करीत असताना मी थोडा थोडा व्यवसाय केला आणि त्याच्यातून जे उत्पन्न मिळेल त्या उत्पन्नातून सर्वांसाठी त्याचा थोडाफार उपयोग केला. असो, माझा प्रपंच आता झालेला आहे. माझा मुलगा असेल, सून असेल, ते सुद्धा त्यांच्या जागी वेल सेटल आहे. त्याच्यामुळं मला आता माझा प्रपंच करायचा नाही, जनतेची सेवा करायची. तुम्ही मला मायबाप जनतेने जर मला साथ दिली तर मी एकही रुपयाचा भ्रष्टाचार न करता संपूर्ण आयुष्य तुमच्यासाठी वेचीन अशी सर्वांना विनंती करतो. आणि आता भाषण जास्त न करता आपण सर्वजण उपस्थित आहात, उपस्थित आपल्या सर्वांचं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.